नमस्कार, Mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण सध्या आहोत आता शिवसेना जिल्हा संपर्क कार्यालयाकडे. इथून नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार उत्तम मोरेश्वर घरत यांच्या प्रचारार्थ रॅली जी आहे ती निघणार आहे. कार्यकर्ते साधारण एक दीड तासापासून इथे येऊन थांबलेले आहेत, पण अजूनही अ, रॅलीचं चिन्ह कुठे दिसत नाहीये. कार्यकर्ते जमा होत आहेत. साधारण सव्वा अकरा साडे अकरा होत आहेत. आपण पाहू शकत असाल कार्यकर्ते कार्यकर्त्यांच्या गाड्या या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. थोड्याच वेळात ही रॅली निघणार असल्याचं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. या रॅलीमध्ये काय होणार आहे, कुठून कुठपर्यंत ही रॅली निघणार आहे, किती कार्यकर्ते किती मतदार या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत, हे आपण मशालच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या रॅलीमध्ये महिला कार्यकर्त्या सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या आहेत. आपण बघू शकत असाल. थोड्याच वेळात ही रॅली जी आहे ती निघणार असल्याचं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अरे आमदाराला पुढे येऊ दे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांची ही व्हेकल आहे, हे वाहन आहे जे जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकत असाल. सध्या हे वाहन जिल्हा संपर्क कार्यालय पालघर येथे आहे.
दिघे साहेबांनी वापरलेली ही
दिघे साहेबांचं हे वाहन आहे. आपण बघू शकत असाल Maharashtra zero five G two zero one three अशा क्रमांकाचं हे वाहन आहे. व्हेकलच्या ड्रायव्हर सीटच्या बाजूला दिघे साहेबांची प्रतिमा आपण पाहू शकत असाल.
कोण पुढे कोण राहणार आहे?
प्रतिमेचं पूजन करण्यात येत आहे, आपण बघू शकत असाल.
अख्खा वेळ घालवू नका, दुपारी कोणी नसेल. हे बघ, राईट मारा मनोर रोड. साहेबांच्या पुढे अरे उत्तम.
नगराध्यक्षपदाचे उमेदवार अ, उत्तम घरत जे आहेत ते आता प्रतिमेला पुष्पार्पण करतायत. आपण पाहू शकत असाल.
जिल्हा प्रमुख कुंदन संखे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उत्तम घरत यांनी प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. तदनंतर शिवसेनेचे संपर्क प्रमुख रविंद्र फाटक प्रतिमेसमोर नतमस्तक होताना आपण पाहतोय. थोड्याच वेळात प्रचाराला सुरुवात होणार आहे.
पण आपला उमेदवार जिंकून यावा यासाठी आपण प्रयत्न करतो.
सन्माननीय आमचे उमेदवार उत्तम घरत आणि आमच्या सर्व उमेदवार आज रॅली आपण काढतोय. मला वाटतं उमेदवाराचा काय प्रॉब्लेम नाही, उमेदवार
ठीक आहे ना?
नाही, राहू दे, असंच केलं, ओपन घेतलंस तर काय.
हंड्रेड पर्सेंट जिंकणार आहे. फक्त आपण रॅलीच्या माध्यमातून लोकांना भेटीगाठी आज करणं या माध्यमातून करतो.
शिंदे साहेबांनी महायुतीचे उमेदवार भाजपाचे डहाणूमध्ये जाऊन याला लंका आणि लंका दहन असा स्टेटमेंट दिलेला, याच्यावरती आपली काय टिप्पणी आपण देणार?
बघा, कोण काय बोलतो याच्याकडे आम्ही लक्ष दे न देता आपण जाणून पालघरचा विकास, पालघरच्या विकासावरती बोला, पालघरमध्ये काय केलं ते बोला. सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून उत्तम घरत आणि आमच्या सर्व नगरसेवकांनी जे केलंय ते लोकांसमोर आहे.
दोन तारखेला आपण जनताला काय आव्हान करणार?
लोकांना फक्त पालघरच्या सर्व मतदारांना एवढंच विनंती करतो, शिंदे साहेबांवरती विश्वास करून सर्व आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांना विजयी करा.
शिवसेना जिल्हा संपर्क कार्यालयापासून आता ही रॅली जी आहे ती पालघर शहरामध्ये निघणार आहे. रविंद्र फाटक जिल्हा संपर्क प्रमुख आणि उमेदवार उत्तम घरत या रथावर सवार झालेले आहेत आणि आता इथून या रॅलीला सुरुवात होत आहे. कुंदन संखे सुद्धा बुलेटवरून या प्रचाराचं स्वारस्य करणार आहेत.
महिला सुद्धा मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. बघू शकत असाल आपण आपण पाहू शकत असाल महिलांची सध्या जी संख्या आहे ती प्रचंड संख्या या आपल्या व्हेकलच्या
पालघरमधील मतदार बंधू आणि भगिनींनो, सार्वत्रिक निवडणूक पार पडत आहे. नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आदरणीय उत्तमजी घरत साहेब या रथ पुढे गेला ना बेटा.